अकोट शहरात गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत सुरू असताना स्थानिक नंदीपेठ भागामध्ये अचानक दगडफेक झाल्याने एकच धावपळ झाली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली असल्याची माहिती आहे. प्राप्त माहितीनुसार दिनांक अठरा रोजी दुपारी चार वाजताच्या सुमारास नंदीपेठ भागातून त्या परिसरातील श्री गणेश विसर्जन मिरवणुकीवर एका प्रार्थना स्थळाजवळून जात असताना काही समाजकंटकांनी मिरवणुकीवर दगडाचा वर्षाव केला. त्यामध्ये काही गणेश भक्त जखमी झाले आहे. घटना कळताच स्थानिक पोलीस व शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल माळवे, akola स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके हे सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी काही युवकांना ताब्यात घेतले आहे. नंदीपेठ भागामधील इतर गणेश मंडळांना पोलिसांच्या मदतीने दगडफेकीच्या क्षेत्रातून बाहेर काढण्यात आले. त्या मंडळांना मुख्य मिरवणुकीमध्ये सामील होण्यासाठी नेण्यात आले होते. दगडफेक झाल्यानंतर त्या परिसरामधील मंडळ संयम दाखवीत मिरवणुकीत सहभागी झाले होते. सध्या या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दगडफेक करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणीही करण्यात येत आहे. दुपारी चार वाजताच्या सुमारास ही घटना घडताच शहरामध्ये अफवाचे पेव फुटले आणि भीतीपोटी व्यापाऱ्यांनी बाजारपेठ तातो तातडीने बंद केली. त्यामुळे गावामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. दगडफेकीनंतर जखमी झालेल्या दोघांना प्राथमिक उपचारानंतर akola येथे सर्वोपचार रुग्णालयात पाठविण्यात आले. इतर सात जणांना किरकोळ जखमी झाले आहेत, त्यांना उपचारानंतर घरी पाठविण्यात आले आहे. वृत्त लिहेपर्यंत जखमींची नावे कळू शकली नाही. पोलिसांकडून दगडफेक करण्याचा संशय असणाऱ्या समाजकंटकांची धडपड सुरू केली होती. कॅमेरामन श्याम वाळस्करसह विदर्भ ब्युरोची प्रतीक कुरेकर, अकोट, akola.